महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
श्री दत्त कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य, चेअरमन गणपतराव पाटील यांची ग्वाही. आतापर्यंत श्री दत्त साखर कारखान्यांमध्ये राजकारणाचा कोणताही लवलेश येऊ दिलेला नाही. सभासदांनी नेहमीच आमच्यावर विश्वास ठेवून प्रेम दिले आहे. यामुळेच कारखान्याच्या संचालक मंडळाची एकमताने आणि एक विचाराने कोणतेही राजकारण न करता कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन काम करण्याची भूमिका आहे. सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवून काम करण्याची संधी द्यावी, असे आवाहन चेअरमन गणपतराव पाटील यांनी केले. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीने आज औरवाड वजीरबाबा दर्गा येथे संवाद दौरा झाला. यावेळी ते बोलत होते. सरपंच मोहम्मद शफी पटेल हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना राजेंद्र प्रधान म्हणाले, स्वर्गीय सारे पाटील साहेबांच्यामुळे शिरोळ तालुका आणि कर्नाटक सीमा भागात सहजार चळवळ वृद्धिंगत झाली. त्यांनी शेतकऱ्यांची समृद्धी हाच ध्यास घेऊन काम केले. साहेबांच्या विचारांचा, कर्तृत्वाचा वारसा आणि वैभव जपत तो आणखी वाढवण्याचे काम गणपतराव पाटील करीत आहेत. क्षारपड जमीन मुक्तीची चळवळ उभारून त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनात नवी उमेद निर्माण केली आहे. दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून सभासद आणि शेतकऱ्यांचे साठी विविध उपक्रम, योजना राबवण्यात येत असून शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. स्वागत व प्रास्ताविक राजाराम रावण यांनी केले. बाबू युनुस पटेल, अहमद पाशा पटेल, रशीद पटेल, दादे पाशा पटेल, फैजल पटेल, गोपाळ राऊत आदींनी मनोगत व्यक्त करून सत्तारूढ गटाला गावचा एकमुखी पाठिंबा दिला. आभार रघुनाथ पवार यांनी मानले. औरवाड येथे संचालक भैयासाहेब पाटील, विश्वनाथ माने, अशरफ पटेल, विजय गाताडे, मुस्ताक पटेल, अरुण मुंगसुळे, रमेश रावण, राजू जंगम, गौरवाड येथे जयपाल कुंभोजे, बशीर कोल्हापुरे, रावसाहेब गडगले, सरपंच सौ मोमीन, धोंडीराम चंदुरे आदी उपस्थित होते. कवठेगुलंद येथे ऋषीराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा झाला. यावेळी रामचंद्र तांबिरे, संजय शिंदे, देवगौडा पाटील, रावसाहेब पाटील, सुरेश कांबळे यांनी मनोगत व्यक्त करून गावचा 100% पाठिंबा जाहीर केला. बाळासाहेब पाटील यांनी आभार मानले. अशोक पाटील, मोहन पाटील, रणजितसिंह शिंदे, अविनाश कदम यांच्यासह अनेक संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी यावेळी उपस्थित होते. शेडशाळ येथील सभेत स्वागत अशोक शिरढोणी यांनी केले. महेश तेरदाळे, डॉक्टर दगडू माने, सुनील सूर्यवंशी, सुनील सकपाळ, शंकर केरीपाळे यांनी मनोगत व्यक्त केले. गजानन चौगले, आपासो मगदूम, शिवराम केरीपाळे, मनोहर कोथळे, सुरेश चौगले, रावसो चौगले, अर्जुन शापुरे आदीसह शेतकरी सभासद उपस्थित होते.
आलास येथे इम्तियाज पाशा पाटील आलासकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत मुनाफ जमादार यांनी केले. यावेळी मेजर असलम मखमल्ला, अजित दानोळे, विश्राम कोळी यांनी मनोगत व्यक्त केले. महावीर उपाध्ये, अब्दुल कादर मखमल्ला, गोविंद कोल्हापुरे, नासर पठाण, शंकर राजमाणे, चांदपाशा पाटील, चंदू उपाध्ये यांच्यासह सभासद उपस्थित होते. याचबरोबर बुबनाळ, बुबनाळ पाणीपुरवठा संस्था, बसवाड महादेव मंदिर, अक्कीवाट, बसव मंडप, मजरेवाडी येथील सभासद शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला. या संवाद दौऱ्यात शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली विकास पॅनलला आपला पाठिंबा व्यक्त केला.